राष्ट्रीय महामार्ग क्रमांक छप्पन्नच्या वाशी ते वाशी फाटा या रोडवरील राष्ट्रीय आणि जीवनदायी वृक्ष वडाची अनधिकृतपणे वृक्षतोड होत असून बांधकाम विभागाचे याकडे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. वाशी फाटा ते वाशी हा रस्ता सार्वजनिक बांधकाम उपविभाग भूम आणि विशेष प्रकल्प उपविभाग कार्यालय दोन वाशी यांच्या अख्यातरित्या येत असून या रोडवर राष्ट्रीय आणि जीवनदायी वडवृक्ष असून सर्रासपणे झाड आणि झाडांच्या फांद्या यांची कत्तल होताना दिसून येत आहे. प्रभावती नगर या ठिकाणी शिवरत्न वॉशिंग सेंटर असून त्याच्या मालकांनी आपल्या व्यवसायाची सजावट करण्याकरिता अनधिकृतपणे वृक्षतोड केली आहे. एकंदरीत पर्यावरणाची हानी झाली आहे. तरी उपविभागीय अभियंता यांनी तक्रारीची दखल घेऊन अनधिकृतपणे वृक्षतोड करणाऱ्यांविरुद्ध फौजदारी गुन्हा नोंदवावा अशी मागणी करण्यात येत आहे. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.